नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं chemistry by Swami sir या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज दुपारपासून मला खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मेसेजेस येत आहेत. इवन दो माझ्या ऑफलाईन सेंटरमधून देखील बऱ्याच विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम्स येत आहेत की इंटरनेट कॅफेवरती जातोय, रांगेत बसतोय, तिथं खूप गर्दी आहे, एका एका विद्यार्थ्याला खूप वेळ चालला आहे सर, आणि मग आम्ही काय करावं, त्यानंतर फॉर्म भरायला उशीर होत आहे. तर काळजी करण्यासारखं बिलकुल काही कारण नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि म्हणूनच मला वाटलं की या गोष्टीवरती एखादा व्हिडिओ निश्चितपणे तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही इंटरनेट कॅफेवरती जाऊनच फॉर्म भरावा असं काही नाही. तुमच्या मित्राकडे, तुमच्याकडे जर घरी लॅपटॉप किंवा कम्प्युटर असेल तरीसुद्धा तुम्ही स्वतःसुद्धा विद्यार्थी मित्रांनो हा फॉर्म खूप चांगल्या पद्धतीने भरू शकता आणि विशेष म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने वेळ देऊन भरू शकता. कसं, चला तर मग बघूया. आणि नक्की तुम्ही उद्या आणि परवा या दोन दिवसामध्ये स्वतः हा सगळा फॉर्म कंप्लीट भरू शकता. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. चला तर मग बघूया. पहा, आपली ही सी ई टीची वेबसाईट जी आहे, आता हे कॉ state common entrance test cell government, इथून जाण्यापेक्षा मी लॉन्च पॅडमधून जातो डायरेक्टली, जिथं तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन दिसणार आहे. सो आपण तुमच्या लॉग इन I D पासवर्डला enter करून डायरेक्टली आपण आपल्या सेंट्रलाइज्ड कॅप ॲडमिशन प्रोसेसमध्ये जातो आहे. सो इथं आल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला इथं विचारणार आहेत की सी ई टी मार्फत जे कोर्सेस होत आहेत त्याच्यात टेक्निकल एज्युकेशन आहे, ॲग्रिकल्चर आहे, हायर एज्युकेशन आहे, मेडिकल आयुष आहे. तर आपण टेक्निकल एज्युकेशनमध्ये इंजिनिअरिंगच्या कॅप राऊंडसाठी फॉर्म भरतोय. ते welcome to admission to the first year under graduate technical courses, तुमचा प्रीफेस आलेला आहे. आणि इथं तुम्हाला अशा पद्धतीने दिसत आहे की incomplete option form for CAP round first. तर असं काही घाबरण्यासारखं बिलकुल नाही. इनकम्प्लीट ऑप्शन फॉर्म म्हणजे अजून आपण ऑप्शन फॉर्म भरलाच नाही तर ते इनकम्प्लीट दाखवणारच आहे. चलो, याच्यात बऱ्याच काही सूचना दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला वाचायच्यात, इन्स्ट्रक्शन स्वतः. आता हे मी कोणासाठी सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी स्वतः फॉर्म भरू इच्छित आहेत त्यांच्यासाठी. आणि हे खूप खूप सोपं पण आहे. खरं पाहायला गेलं तर तुम्ही तुमच्या घरी बसून म कॉम्प्युटरवरती किंवा लॅपटॉपवरती अगदी छान पद्धतीने आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं वेळ घेऊन फॉर्म भरू शकता. कारण सगळं कस्टमायझेशन, तुमची जी लिस्ट आहे, तुम्हाला जे कॉलेजेस पाहिजेत ते तुमच्या पद्धतीने भरू शकता. उलट इंटरनेट कॅफेवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी गर्दी असते, विद्यार्थी वेटिंगला असतात, तर थोडंसं गडबडीत असं पण होऊ शकतं की अनवॉन्टेड काही ऑप्शन्स असतात, जे कॉलेज तुम्हाला नको आहे ते सुद्धा तुमच्या त्या लिस्टमध्ये येऊन जाऊ शकतात, तर तिथं तुमचं दुर्लक्ष होऊ शकतं. सो हा संभाव्य धोका टाळण्यासाठी उलट तुम्हाला जर भीती असेल, आता तुमचेच एस एम एस मेसेजेस मला आल्यानंतर मी हा व्हिडिओ बनवतोय की तुम्ही स्वतःसुद्धा हा फॉर्म खूप चांगल्या पद्धतीने भरू शकता. पहा, सगळ्यात पहिल्यांदा काय आहे इथं की proceed to fill the option form. So तुम्हाला या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यामुळं तुम्हाला डायरेक्टली कुठं नेलं जाईल तर जिथं सगळे कॉलेजच्या लिस्ट आहेत, युनिव्हर्सिटीज आहेत, कॉलेज कोड आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जो ऑप्शन फॉर्म भरायचा आहे त्याच्यात तुम्हाला चार स्टेप्स दिसणार आहेत. सगळ्यात पहिली स्टेप आहे विद्यार्थी मित्रांनो, शॉर्ट लिस्ट your options. सगळ्यात पहिल्यांदा तुमचे जे ऑप्शन्स आहेत, तुमची जी कॉलेज लिस्ट तुम्ही तयार केलेली आहे, इथं तुम्हाला सगळे कॉलेजेस दिसणार आहेत. अखंड पूर्ण महाराष्ट्रामधले सर्व इंजिनिअरिंग कॉलेजेस तुम्हाला इथं दिसणार आहेत. मग तुम्हाला त्याच्यातले तुमच्या कॉलेज लिस्टमध्ये जी तुम्ही स्वतःची कॉलेज लिस्ट तयार केलेली ते घेऊन बसा फॉर्म भरताना सगळ्यात अगोदर तर, आणि त्याच्यानुसार तुम्हाला शॉर्ट लिस्ट करायचे तिथून, ते कसे करायचे ते पण मी सांगतो. त्यानंतर set your preferences step number two आहे, ऑप्शन फॉर्म समरी थ्री आहे आणि सगळ्यात शेवटचा ऑप्शन आहे कन्फर्म your option form. आता हे करत असताना लक्षात ठेवा की ह्या ज्या तीन चार स्टेप्स आहेत ही सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची स्टेप आहे, कन्फर्म your option form. या स्टेपला तुम्ही फायनल केलं, सबमिट केलं तर ओ टी पी येतो, ओ टी पी दिल्यानंतर तुमचा फॉर्म फायनल होतो. त्याच्या अगोदरच्या तिन्ही स्टेपमध्ये याला कितीही वेळा आपण रिसेट करू शकतो, कितीही वेळा आपण मागं पुढं करू शकतो. तर चला बघूया. For example shortlist your options. आता पहा इथं तुम्हाला काय दिलेलं आहे त्यांनी की सिलेक्ट your course name. आपण कोर्स नेम सिलेक्ट करतोय की कुठल्या प्रकारचं आपल्याला हे पाहिजे, समजा ब्रँच पाहिजे तर आपण सपोज इथं कम्प्युटर इंजिनिअरिंग सिलेक्ट करतोय मित्रांनो. कम्प्युटर इंजिनिअरिंग सिलेक्ट केल्यानंतर तिथं फिल्टर कुठलाही मी म्हणतो म्हणून लक्षात ठेवा की कुठल्याही प्रकारचं सिलेक्शन याचं करू नका, युनिव्हर्सिटी बदलत बसू नका, सगळं ऑल ऑल राहू द्या, जेणेकरून तुम्हाला काय करता येईल की लवकर तुमच्या ऑप्शन फॉर्म फिलिंग प्रोसेसकडे जाता येईल. हे सगळं ऑल राहू द्या. आणि कम्प्युटर इंजिनिअरिंगचे तुम्हाला सपोज वाटतंय तुम्हाला की समजा सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, आपण पुणे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केलं तर कम्प्युटर इंजिनिअरिंगचे पुण्यामधले जेवढे कॉलेज आहेत पुणे जिल्ह्यातले तेवढे तुम्हाला इथं दिसणार आहेत. सर्च इन्स्टिट्यूट केल्यानंतर तुम्हाला असं दिसेल, पहा इथं सगळे कॉलेजेस पुणे डिस्ट्रिक्टमधले सगळे तुम्हाला आलेले दिसतील. आता इथं दोन प्रकारचे तुम्हाला कॉलेज एकच असतं पहा मित्रांनो, पहा government college of engineering and research Avsari Khurd, इथं सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी आणि कोड नंबर दिलेला आहे. सेम तुम्हाला government college of engineering Avsari Khurd आणि तिथं शेवटी फक्त झिरोच्या ऐवजी टी आलं आहे. तर ह्या टीचं मिनिंग काय असतं विद्यार्थी मित्रांनो, टीचा मिनिंग असतो टी एफ डब्ल्यू एसमधून. सो प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दोन तुम्हाला हे दिसत आहेत, ऑप्शन्स दिसत आहेत की झिरोला म्हणजे जो की नॉर्मल असतो आणि टीसाठी जो असतो तो टी एफ डब्ल्यू एसचा असतो. मग आपण त्याच्यातून सिलेक्ट करणार आपल्याला कुठले कुठले काय पाहिजे. तर सुरुवातीला एक ट्रायल म्हणून काय करा, एक दोन तीन कॉलेजेस आपण सिलेक्ट करूयात. पहा progressive education society modern college of engineering Pune, suppose आपण हे कॉलेज सिलेक्ट करतोय तर जर टी एफ डब्ल्यू एस असेल तुम्हाला करायचं असेल तरच टीवाला ऑप्शन सिलेक्ट करा, अदरवाईज तो नॉर्मलचा सिलेक्ट करा. पहा दुसरं तुम्हाला कुठलं कॉलेज पाहिजे असून सपोज तुम्हाला जे कुठलं वाटतंय ते M I T academy of engineering Alandi Pune, suppose हे कॉलेज एक सिलेक्ट केलं. एक दोन तीन तुम्हाला काय करायचं आहे सुरुवातीला ट्राय म्हणून तुम्ही काय करताय की ट्रायल म्हणून तुम्ही ते सिलेक्ट करताय. इथं सपोज अजून हे एक कॉलेज सिलेक्ट केलं, असे दोन तीन कॉलेज तुम्ही सिलेक्ट केले. त्याच्यानंतर पुढं जायचं आहे, खाली तुम्हाला काय दिसणार आहे इथं, तर तुम्हाला असं दिसेल खाली पहा ॲड सिलेक्टेड ऑप्शन्स हा टॅब दिसणार आहे. तर ॲड सिलेक्टेड ऑप्शन्समध्ये आलो आपण. इथं आल्यानंतर तुम्ही बघू शकताय की तुम्ही जे कॉलेजेस सिलेक्ट केलेले आहेत ती तुम्हाला इथं खाली दिसतील असे. पहा, दाखवतो मी. हे पहा, आता आपण जे दोन तीन कॉलेज सिलेक्ट केले ट्रायल म्हणून ते तुम्हाला इथं दिसत आहेत. Progressive Education Societies Modern College of Engineering Pune दिसत आहे. हे स्टेट लेवल आहे, state level state level computer engineering branch select केली होती. त्याच्यानंतर M I T Academy of Engineering Alandi हे पण आपण स्टेट लेवलचं कॉलेज सिलेक्ट केलेलं आहे. हे दोन तीन ट्रायल म्हणून सिलेक्ट केलेत मी. तुम्हाला तुमच्या कॉलेज लिस्टमधून जे पाहिजे ते दोन तीन, सुरुवातीला फक्त दोन तीनच सिलेक्ट करा. असं का म्हणतो त्याचं कारण तुम्हाला पुढे लक्षात येईल, कारण तिथून जर सर्च करत बसला तर तुम्हाला खूप वेळ जाईल. आता आपण काय करायचं आहे, डायरेक्ट सेव्ह अँड प्रोसीड म्हणून पुढे जायचं. पहा, आता आपण सेव्ह अँड प्रोसीड म्हणून पुढे आलो की तुम्हाला इथं काय दिसायला, तर ह्या कॉलेज लिस्टच्या पुढे आपण जे पण दोन तीन कॉलेज सिलेक्ट केले होते त्याच्यात सेट प्रेफरन्स नंबर म्हणून यायला आहे नाही, प्रेफरन्स नंबर. सो तुम्ही ज्याला टिक करसाल, पहिल्यांदा ज्याला टिक करसाल त्याला एक नंबर येईल, दुसऱ्यांदा ज्याला टिक करसाल तो प्रेफरन्स नंबर टू होईल. तुम्हाला वाटतं ह्या तिन्हीमध्ये कुठलं एक नंबरला ठेवायचं आहे, Progressive Education Society Modern College of Engineering. आता इथे हे टॉपला आलं आहे, पण तुम्हाला ह्याला दोन नंबरला ठेवायचं आहे. एम आय टीला तुम्हाला एक नंबरला ठेवायचं आहे, तर तुम्ही जर इथं क्लिक केलं आपोआप तिथं एक नंबर येतो मित्रांनो. पहा, याला आपण सपोज दोन नंबर केलं, याला तीन नंबर केलं, तर आपोआप तिथं काय होत आहेत, प्रेफरन्सेस सेट होत आहेत. पण हे फायनल नाहीत, हे तुम्हाला बदलता पण येऊ शकतं. आता हे का करा म्हणतोय सुरुवातीला दोन तीनच, दोन तीन तुमच्या कॉलेज लिस्टमधलेच, की पुढे गेल्यानंतर आणखी सोप्या पद्धतीने तुम्हाला ऑप्शन फॉर्म पटकन भरता येतो. कसा, आता मी सेव्ह अँड प्रोसीड म्हणतो, हे तिन्ही मी सिलेक्ट केलेत, सेव्ह अँड प्रोसीड. हे केल्यानंतर तुम्हाला काय दिसतंय पहा, आपण तिसऱ्या याच्यावरती आलो, option form summary, set your preferences झालं, ऑप्शन फॉर्म समरीमध्ये आलो. सर आमचे काय तीनच कॉलेज भरायचे का मला? बिलकुल नाही, तीनशे कॉलेजपर्यंत तुम्हाला भरता येतं. पण इथं काय, या स्टेपपासून ऑप्शन फॉर्म समरीपासून तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी स्पीड जास्त लवकर येऊ शकते आणि सहज होऊ शकतं. कसं, तर इन्सर्ट चॉईस कोड एक ऑप्शन आहे इथं, दुसरा ऑप्शन आहे इन्सर्ट चॉईस कोड डायरेक्टली दुसरा ऑप्शन, आणि मूव्ह चॉईस कोड आहे. सो ह्याच्यातला इन्सर्ट चॉईस कोड हा कोड सिलेक्ट करा. आता होईल काय, इथं तुमचं सुरुवातीच्या टॅबमध्ये तुम्ही इथं बघू शकता. पहा इथं काय होतं मित्रांनो, select university institute status, select institute minority status, हे खूप सारे टॅब होते. पण आता काय झालं, ऑप्शन फॉर्म समरी पाशी आलो आपण तर तुम्हाला इथं मिनिमम ऑप्शन दिसत आहेत इन्सर्ट चॉईस कोड. इथं फक्त एकच करायचं तुम्हाला, तुमच्या कॉलेज लिस्टमधलं समजा समजा तुमचं पुण्याचं कॉलेज आहे. पहा आता इथं आपण काय करतोय, पुण्याचे जे पुणे रिजनचे जे कॉलेज आहेत, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी असं येणार आहे, तुम्हाला माहिती असलं पाहिजे युनिव्हर्सिटीचं नाव. त्यानंतर मराठवाड्यामधले पाहिजे असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येतं, त्याच्यानुसार मराठवाड्यातले कॉलेजेस येतील. असं वेगवेगळ्या रिजनसाठी वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज आहेत. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट सिलेक्ट करायचं तुम्हाला. पहा आता कुठलं कॉलेज तुम्हाला सिलेक्ट करायचं, इथं सोपं आहे तुम्हाला. तुम्हाला काय वाटतंय की सपोज <clears throat> हे पहा, जे पण कॉलेज तुम्हाला पाहिजे, कुठलं पण एक college, Pravara rural college of engineering Loni, Pravaranagar, Ahmednagar, जे काही कॉलेज तुम्हाला पाहिजे इथं सगळे कॉलेजेस दिलेले आहेत. पहा तुम्हाला इथं सिक्स थाउजंड तुम्हाला तिथं पुण्याचे पण कॉलेज दिसत आहेत, Indira college of engineering, Pimpri Chinchwad education trust, Pimpri Chinchwad college of engineering Pune. Suppose हे कॉलेज मी सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतर सिलेक्ट चॉईस कोड, चॉईस कोडमध्ये तुमच्या सगळ्या ब्रँचेस येतील. आता ह्या कॉलेजमध्ये कुठल्या कुठल्या ब्रँच आहेत ते इथं दाखवत आहे. पहा, सिव्हिल इंजिनिअरिंग दाखवत आहे नॉर्मलसाठी आणि टी म्हणजेच टी एफ डब्ल्यू एससाठी. सो तुम्हाला नॉर्मलमधून भरायचं असेल तर ते झिरोवाला सिलेक्ट करा आणि टी एफ डब्ल्यू एसमधून भरायचं असेल तर टीवाला सिलेक्ट करा. सपोज मला काय करायचं आहे की कम्प्युटर इंजिनिअरिंग नॉर्मलमधून घेतोय मी, तर सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला काय देणार आहे ते आता पहिले तीनच आहे तुमच्याकडं. इन्सर्ट चॉईस कोड म्हणलं की हे जे आहे कम्प्युटर इंजिनिअरिंग ते ॲड होईल मित्रांनो. पहा, इन्सर्ट चॉईस कोड इथं तुम्हाला दिसेल आलेलं, Marathwada Mitra Mandal college of engineering Pune. तर तुम्हाला तिथं कॉलेज ॲड झालेलं दिसत आहे की एक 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 कॉलेज ॲड होत जातील. आता तुम्हाला समजा तिथलं दुसरं सिलेक्ट करायचं, तर ह्याच कॉलेजचं काय करायचं, पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचं तुम्हाला दुसरी ब्रँच घ्यायची, सपोज इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी घ्यायची, सिलेक्ट करा, इन्सर्ट चॉईस कोड म्हणा. इन्सर्ट चॉईस कोड म्हणल्यानंतर तुमचं Pimpri Chinchwad I T information टेक्नॉलॉजीचं college आलेलं आहे. पहा, हे पहा, Pimpri Chinchwad education trust, Pimpri Chinchwad information technology. असं तुम्हाला काय करायचं की तुमची जी कॉलेज लिस्ट आहे, लक्षात घ्या, तुमची जी कॉलेज लिस्ट आहे, आता तुम्ही सपोज पी I C T, आता मी तुम्हाला ते कॉलेज दाखवतो. सपोज तुमचं जे पण कॉलेज तुम्हाला पाहिजे, कॉलेज कोड जर तुमच्याकडे असेल तुमच्या लिस्टमध्ये तर ते आणखी सोपं होऊन जाईल तुम्हाला जे पण कॉलेज पाहिजे त्याच्यासाठी. सो तुम्ही जे पण कॉलेज कुठलं निवडणार आहेत, all India Shri Shivaji memorial societies college of engineering Pune. पहा आता इथं तुम्ही त्याच्या सगळ्या ब्रँचेस आहेत, तर त्या कॉलेजमधून तुम्हाला काय काय पाहिजे होतं, तुम्हाला तिथलं सिव्हिल पाहिजे, तुम्हाला तिथलं कम्प्युटर इंजिनिअरिंग पाहिजे, तुम्हाला तिथलं I T पाहिजे, तुम्हाला तिथलं ए आयचे ब्रँच पाहिजेत, तर एकदमच ते सिलेक्ट करा एकाच कॉलेज. म्हणजे आपल्याला बदलायचं काय नाही, कॉलेज नेम बदलायचं नाही, फक्त आपण काय बदलणार आहे की आपल्याला जी ब्रँच पाहिजे, आता तुम्हाला रोबोटिक्स पाहिजे आणि ॲटोमेशन, तर सिलेक्ट करा, इन्सर्ट चॉईस कोड म्हणा. पहा तुम्हाला खाली ॲड झालेलं दिसेल रोबोटिक्स अँड ॲटोमेशन दिसतंय. सर मग हे प्रेफरन्सेस आहेत का? बिलकुल नाही, हे प्रेफरन्सेस नाही. आत्ता फक्त आपण काय करतोय, शॉर्ट लिस्ट करतोय. आपण काय करतोय, आपल्याला जे कॉलेज पाहिजेत ते पटकन आणि फास्ट चॉईस करतोय. सो इथं तुम्हाला स्टेप थ्रीला इन्सर्ट चॉईस कोडमधून पटकन होऊ शकतं, सगळे कॉलेजेस येतील तुमच्या इथं, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे कॉलेजेस घेऊ शकता तुम्ही. पहा आता मी सपोज मला काय वाटतंय की शिवाजी युनिव्हर्सिटी, मी काय करतोय की शिवाजी युनिव्हर्सिटीसाठी क्लिक करतोय. मी इथं शिवाजी युनिव्हर्सिटी घेतलं. पहा इथं आता काय आलंय, शिवाजी युनिव्हर्सिटी. तर आता इन्स्टिट्यूट सिलेक्ट करायचं, तुम्हाला पूर्ण कोल्हापूर रिजनमधले कॉलेज दिसतील, सांगलीचे कॉलेज आहे, कोल्हापूरचे कॉलेजेस आहेत, सगळे कॉलेजेस दिसत आहेत. तुम्हाला कुठलं पाहिजे पहा. Suppose department of technology Shivaji university Kolhapur, government engineering college Karad, हे आता गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज कराड.
आपण हे सिलेक्ट करू शकतो. सिलेक्ट चॉईस कोड, तुम्हाला तिथली कुठली ब्रँच पाहिजे तुम्ही ते पाहू शकता. तुम्हाला सपोज तिथली कुठली ब्रँच पाहिजे तुम्ही चेक करू शकता. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पाहिजे तर चेक करा. फक्त टी एफ डब्ल्यू एस आणि नॉर्मल. आता इन्सर्ट चॉईस कोडमध्ये जर आपण इन्सर्ट म्हणलं तर ते कॉलेज इथं तुम्हाला आलेलं दिसेल. पहा कुठं दिसते सांगा, हे पहा government college of engineering Karad, हे कॉलेज आलं का इथं. अशा पद्धतीने काय करायचं, कॉलेजेस सिलेक्ट करायचे आणि त्याच्यानंतर काय करायचं पहा, आत्ता सध्या आपण कुठं आहोत की ऑप्शन फॉर्म समरीमध्ये आहोत. आता इथं काय करायचं, सेव्ह अँड प्रोसीड करायचं. आता जर आपण सेव्ह अँड प्रोसीडला केलं तर तुम्हाला इथं हे कॉलेजेस दिसेल. आता तुम्हाला याच्यामध्ये प्रेफरन्स सेट झालेले दिसत आहेत, तर तुम्हाला वाटतं की हे प्रेफरन्स नंबर जे आहेत ते चेंज करायचे आहेत मला, तर तुम्ही हे प्रेफरन्स नंबर जे आहेत ते चेंज करू शकता. तुम्हाला वाटतं की ह्याला रिसेट करायचे तर चेंज प्रेफरन्स म्हणायचं. बॅकला आलो आपण. आता तुम्हाला वाटतंय काय करायचं की ह्याच्यातला रिसेट माय प्रेफरन्सेसमध्ये आलोत आपण, हे पहा डिसिलेक्ट करू शकतो आपण. तुम्हाला आता काय करायचं आहे की हे कॉलेजेस तुमच्याकडे आहेत, असे तुम्हाला शंभर पन्नास दीडशे जे काही कॉलेज तुम्ही सिलेक्ट केले ते करा. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वाटतं, आता मला वाटतंय की ह्याच्यामध्ये कुठलं कॉलेज टॉपला ठेवायचं, तर मला वाटतंय suppose government college of engineering Karad हे टॉपला ठेवायचं, तर मी जर इथं क्लिक केलं तर तुम्हाला असं दिसेल प्रेफरन्स नंबर टू आला. पहा आता हे ऑलरेडी एक नंबरला ठेवलं होतं, हे टू आला. समजा तुम्हाला वाटतंय की मला ह्याला एक नंबर करायचं आणि ह्याला दोन नंबर करायचं आहे, तर ह्या दोन्हीला डिसिलेक्ट करा. अगोदर ह्याला क्लिक करा, हे पहा government college of engineering Karad हे टॉपला आलं आणि आता तुम्ही ह्याला दोन नंबर करू शकता, तर हे दोन नंबर म्हणजे कितीही वेळा याला आपण रिसेट रिअरेंज करू शकतो. फक्त कधीपर्यंत लक्षात ठेवायचं, चौथ्या स्टेपला जाण्याच्या अगोदर, म्हणजे सबमिट नाही करायचं, त्याच्या अगोदर आपण कितीही वेळा ते करू शकतो. म्हणून तुमच्याकडे तुमची कॉलेज लिस्ट स्वतःची तयार पाहिजे. मग अशा पद्धतीने तुम्ही कॉलेज सिलेक्ट करून तुम्हाला जे पन्नास साठ सत्तर कॉलेज पाहिजेत ते तुम्ही ॲड करू शकता. इथं पहा, आता मला याला वाटतंय की मा Marathwada Mitra Mandal college of engineering Karvenagar Pune हे कॉलेज सिलेक्ट करायचं, दोन नंबर, तीन नंबर झालं हे, त्याच्यानंतर हे चार नंबर ठेवायचं आहे, हे पाच नंबर ठेवायचं आहे, हे सहा नंबर ठेवायचं आहे, हे सात नंबर ठेवायचं आहे. तर तुमचे ते प्रेफरन्सेस सेट होत आहेत. सेव्ह अँड प्रोसीड म्हणला तर तुम्हाला नवीन लिस्ट अशी दिसेल. पहा आता तुम्ही जी रिअरेंज केलेली लिस्ट आहे ती इथं दिसेल तुम्हाला. म्हणजे काय, शॉर्ट लिस्ट कॉलेजची केल्यानंतर तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने आता इथं तुम्ही बघू शकताय. तुम्हाला वाटतंय की मला सगळ्या कॉम्प्युटरच्या ब्रांचेस एकाच कॉलेजच्या वर ठेवायच्यात, एकाच कॉलेजच्या कॉम्प्युटरच्या ब्रांचवर ठेवायचे, तर ते ठेवू शकता. पहिल्यांदा तुम्ही तुमचे कॉलेज निवडून घेणं याच्यातून गरजेचं आहे, शॉर्ट लिस्ट करणं गरजेचं आहे. येते एक लक्षात? थोडक्यात काय, तिथं ऑलरेडी सगळ्या कॉलेजच्या लिस्ट आहेत, तुम्हाला जे कॉलेज पाहिजे ते शॉर्ट लिस्ट करायचे आणि नंतर प्रेफरन्सेस सेट कर करू शकता. मग याच्यात अवघड काय आहे मला सांगा. त्यामुळं तुमच्याकडे उद्याचा आणि परवाचा जो दिवस आहे तो वाया घालवू नका. खूप छान पद्धतीने तुम्ही प्रेफरन्सेस चेंज पण करू शकता. आता तुम्हाला वाटतं इथं पहा की याला परत वाटतंय तुमच्या माइंडमध्ये आलं की सपोज मला वाटतंय की हे जे कॉलेज आहे all India Shri Shivaji memorials college of engineering Pune हे सात नंबरला आहे, पण हे मला काय करायचं आहे, डायरेक्ट एक नंबरला घ्यायचं आहे. तुम्हाला काय वाटतंय की मला एक नंबरला घ्यायचं आहे, ह्या कॉलेजला तुम्हाला सात नंबरच्या कॉलेजला एक नंबरला घ्यायचं आहे, तर तुम्ही करू शकता चेंज माय प्रेफरन्सेस म्हणायचं. पहा आता किती नंबरचं कॉलेज होतं तुमचं, हे सात नंबरचं होतं, तर ह्याला डी डिसिलेक्ट करा. कुठलं कॉलेज आहे तुमचं, all India, all India Shri Shivaji memorial. हे पहा सात नंबरला केलं तुम्ही, ह्याला डिसिलेक्ट करून टाका आणि वरचा पण काढून टाका. तुमचं जे काय आहे ते डिसिलेक्ट करू शकता तुम्ही असं. पहा तुम्ही जर आता ऑल इंडियावाल्याला जर क्लिक केलं, ह्या कॉलेजला क्लिक केलं तर हे एक मिनिट, हे पहा all India Shri Shivaji memorial एक नंबर झालं. परत पुन्हा तुम्ही रिसेट करू शकता, जसं पाहिजे तसं तुम्ही रिअरेंज करू शकता. जर तुम्ही सेव्ह अँड प्रोसीड म्हणलात तर तुम्हाला असं दिसेल की तुम्ही चेक करू शकता. हे पहा all India Shri Shivaji memorial तुमचं टॉपला आला आता. हे पहा, तर तुम्ही चेक करू शकता इथं पहा all India Shri Shivaji memorial society college of engineering Pune आणि ते त्याची रोबोटिक्स अँड ऑटोमेशनची ब्रँच टॉपला आली. म्हणजे हे कितीही वेळा रिसेट करता येते तुम्हाला, याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन्स नाहीत, एवढं घाबरण्यासारखं नाही. आपण काय करतोय, खूपच जास्त घाबरतोय की माझ्याकडून काही चूक होते का. मला सांगा, उद्या तुम्ही भावी इंजिनियर असणार आहेत, उद्या तुम्ही खूप मोठ्या सॉफ्टवेअर कंपन्यामध्ये काम करणार आहेत, मग एवढ्या छोट्याशा प्रोसेसला घाबरण्यासारखं काय आणि का बरं टेन्शन घेताय? आज मला जे मेसेजेस आले, एस एम एस आले, त्याच्यावरून मला असं वाटतंय की तुम्ही स्वतःच्या घरी बसून हा फॉर्म खूप चांगल्या पद्धतीने भरू शकता. बिलकुल काळजी करायची गरज नाही. खूप वेळा रिसेट करा आणि तुम्ही नंतर मला सांगचाल की सर खरं आहे की खूप चांगल्या पद्धतीने आपल्या घरी बसून सुद्धा फॉर्म भरता येतो. फक्त इंटरनेट कनेक्शन वगैरे स्ट्रॉंग ठेवा, कारण आता उद्याच्या दिवशी मात्र तुमचा फॉर्म सबमिट व्हायला पाहिजे, कारण परवा दिवशी काय असणार आहे की थोडी गडबड गोंधळ जास्त असणार आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ही लिस्ट सेव्ह सुद्धा करता येते मित्रांनो. तुम्हाला ही जी लिस्ट आहे आता ही तुम्हाला कॅप राऊंड टू साठी थ्री साठी पण लागणार आहे, तर ही लिस्ट सेव्ह सुद्धा करता येते. पहा आपण जर प्रिंट म्हणा, इथं आल्यानंतर तुम्हाला तुमची ही पूर्ण लिस्ट दिसते. याला तुम्ही हे पहा इथं सेव्हचा ऑप्शन आहे, हे सेव्ह सुद्धा करू शकता तुम्ही ही लिस्ट. म्हणजे तुम्हाला ही लिस्ट परत पुन्हा कॅप राऊंड टूला सुद्धा वापरता येऊ शकते. बिलकुल काही काळजी करायची गरज नाही. फक्त शेवटची स्टेप लक्षात घ्या, ऑप्शन फॉर्म समरीपर्यंत आलोय आपण. तुम्हाला कुठल्याही मोमेंटला वाटतंय पन्नास साठ सत्तर कॉलेज ॲड झालेत, प्रेफरन्सेस सेट केलेत, चेंज करायचेत, तुम्ही काय करा, कंटाळा आलाय, लॉग आउट करा, जेवण करा, परत येऊन बसा. परत तुम्हाला वाटतंय तुमची कॉलेज लिस्टची प्रेफरन्स लिस्ट तुम्ही जी आहे ती चेंज करायची, तर इथं तुम्ही काय करू शकता, चेंज प्रेफरन्सेस करू शकता. जेवढं तुम्ही सेव्ह अँड प्रोसीड केलंय तेवढंच ही जे टॅब आहे ती पुढं जाते. आता तुम्ही किती कॉलेज आपण आतापर्यंत सिलेक्ट केलेत हे सगळं दाखवते पहा इथं.
एवढं दाखवते या पद्धतीने. तर आपल्याला हे करायचं नाही, येते एक लक्षात. सो इथं आलो मी, आपण फायनल करत नाही अजून, हे ट्रायल बेसिस डेमो बेसिस तुम्हाला दाखवतोय. तर या पद्धतीने तुम्ही तुमचा ऑप्शन फॉर्म खूप चांगल्या पद्धतीने भरू शकता. जर काही प्रॉब्लेम आलाच तर मला अवश्य कळवा. खूप सोप्या पद्धतीने पहिली स्टेप आहे कॉलेज शॉर्टलिस्टची, पहा हे शॉर्टलिस्ट your option, त्याच्यानंतर प्रेफरन्सेस सेट करणे, त्यानंतर ऑप्शन फॉर्म समरी, शेवटचा फॉर्म आहे तुमचा कन्फर्म your option form. ते मात्र तुम्ही सबमिट करण्याच्या अगोदर तुमची लिस्ट फायनल झाली, प्रेफरन्सेस सेट झाले पाहिजेत, सगळे प्रेफरन्सेस फायनल झाले. हा जो नंबर आहे हा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण सॉफ्टवेअर चेक करताना वरून चेक करत येणार आहे. कॅप राऊंड प्रोसेस टू थ्रीसाठी सुद्धा तुम्हाला ही प्रोसेस खूप आवश्यक आहे, कारण जर तुम्हाला सात नंबरचं कॉलेज मिळालं तर कॅप राऊंड टूला परत सहा पाच चार या पद्धतीने कॉलेज मिळणार आहे. म्हणून मग प्रेफरन्सेस जे आहेत ते एक ना एक प्रेफरन्स तुमचा व्यवस्थित तुम्ही सेट केलेला पाहिजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.